Good morning friends, welcome to the new vlog. झाली सकाळची वेळ आणि रात्री आम्ही उशिरा झोपलो अडीच तीन वाजेपर्यंत. त्यानंतर तसं सुटलो, व्लॉग एडिट करत होतो, किचनमध्ये आलो पाणी प्यायला, तर तितक्यात दिसलं काय की रात्री माझ्याकडून फ्रीज चालू राहिला. त्यामुळे खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
कसं काय?
फ्रीजचा दरवाजा चालू होता, माझ्याकडूनच राहिला वाटतं रात्री. ते केक ठेवायला आलो तेव्हा तू आलेली.
केक मी कसा ठेवणार, तूच ठेवला होता.
आता मी बंद केला, बट खाली सगळं मग इथे येऊन तळत असलं. आता ते क्लीन करून घेऊ आणि नंतरला काहीतरी नाश्ता करू. इडलीचं पीठ आणून द्यायचं पूजाला मला आणि चिकन पण आणून द्यायचं. तर I think हे पूजा निपटून घेईल, मी त्या दोन गोष्टी घेऊन येतो पटकन. बॉल घेऊन आली सकाळी सकाळी उठून. Good morning, good morning. छोटासा बच्चा झालाय, खोकला झालाय.
चिप्स द्या अजून.
कोणी दिले चिप्स? तुम्हीच.
लिंबू लिंबू लिंबू. ए खालून कशाला व्हायब्रेट व्हायला पाहिजे?
अरे तर पोटात फाट जमा होत, गॅस जमा होत असेल बाळाच्या
आता माहित नाही केवढा मोठा फाट झाला होता.
पोटात. गॅस गॅस तयार होतो ना बच्च्याच्या. दुधू बिदू पिते ग्लास ग्लास भर. ते गरम पिल्याने पोटात थोडासा वाफ तयार होते, मग ते ते असं काय आता गाणं कुठे लावलं पूजाने. तर ते फ्रीजमधून पाणी आलेलं सगळं क्लीन करून घेतलं. पण आता मी जाणार होतो इडली आणि चिकन आणायला, तर पूजा बोलते की
चिकन आणि इडली राहू दे.
का
आता असं साधा नाश्ता बनवतो, जेवण बनवायला होईल ना.
अरे व्हिडिओ चालू के डोळ्यांना हात, इथे हात, इथे खास, हाताला खास. त्याच्या अगोदर काही नसतं तिला. हे काइंड ऑफ फोटोशाय असतं ना काहीतरी फोबिया टाईप, तसं आहे वाटतं. व्हिडिओ चाल व्हिडिओ चालू केला की खाजवणं चालू, लपवणं चालू, तोंड काय ना काहीतरी. परत आता गळ्यावर हात.
गळ्यावर हात आहे ना, थोडे तोंडावर असं ठेवलाय.
अरे पण काढ, हातच काढतो बाजूला. इथं बघ Bhaavya, बघ Bhaavya, Bhaavya कॉन्फिडन्स दाखव बेटा तुझा. हा ये बघ, हा बाप रे, हा बघ ही काय करते का तशा.
ए हात बोलतो तुम्हाला, हात ए हात बोलतो तुम्हाला कशाला?
पाणी तर बाहेर पण झालं होतं फ्रेंड्स, पूजाने बघा ते क्लीन करून घेतलं, बट आतमध्ये पण केकचा बॉक्स होता तर ते पण भिजलाय पूर्णपणे. तर नशीब त्याच्यामध्ये जे केक्स होते दोन बाकी राहिलेले ते व्यवस्थित राहिले. त्यातून आता मी एक खाऊन टाकतोय. आता ह्याच्यातून पूजा, तू चॉकलेट खाणार आहे की रेड वेल्वेट?
हाय खा तू.
तू काय खाणार आहे? नाही खाणार ना केक? झाडू मारून घ्या लवकर बेटा, झाडू मारून घ्या, मारून घ्या झाडू. सगळं मम्मा डॅडा तर सगळं बघून शिला पण सगळं करायचं.
जरा खाली जा ना, दूध घेऊन ये ना.
काय आणायचं हो ना थोडंसा.
मी तर विचारलं तर जस्ट आताच बाहेर जाऊन आलो फ्रेंड्स.
अरे काय
ते चिकन आणि चिकन मसाला, बिर्याणी मसाला वगैरे आणायचा होता, तर जस्ट पटपट जाऊन आलो. ते चिकनची पिशवी. काय चालू आहे Bhaavya?
Bhaavya अचानक लागलेला, अचानक चाकू लागला.
हे तिला थोडासा टमाटा दे ना खायला.
बघा, ती खात नाही, तिला फेकायचंय ते.
खा बेटा खा, फेकू नको ते, खा खा खा. हा हे रडली का ही?
वा.
अरे कांद्यामुळे तुला नाही
हा
कांद्याच्या डोळे लाल झाले.
डोळे का असे झाले?
कांदा कांदा
कांद्याचं हे केलं.
काय बिर्याणीचा कुठून प्लॅन झाला?
मी बोलले
हो तर आज घरी बनते फ्रेंड्स चिकन बिर्याणी. तर चिकन बिर्याणीच की फक्त कालवण पण?
पहिली
सोच के बताते हैं,
हिंदीत नको ग माझी आई, नको बस.
विचार करून सांगते.
हा हा
तुझ्याकडे पार्टी मागणं चूक आहे.
नाही बोल. कधी
शंभर के वीस दिवसात झाले ते.
तो पण तू इथेच राहायचं.
मी येणार आहे return.
इथे जात आहे तर कुठे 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 ना कुठे कुठे नाही जाणार. फ्रेंड्स आपले जसं आता मी बघितलं सिक्स्टी नाईन के सबस्क्रायबर्सची फॅमिली आपली पूर्ण झाली आहे. त्याच निमित्त फ्रेंड्स तुम्हा सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण की आपली आता फॅमिली ग्रो होत चालली, अजून आपल्याला ग्रो करायची आहे, अजून बेटर बेटर काय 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 बेटर मुवमेंट्स शेअर करायचे आहेत अजून, आणि बरंचसं काही आहे जे आपल्या व्लॉगमध्ये येत जाईल. तर congratulation Pooja,
Thank you.
congratulate Guddi,
Thank you, congratulation to both of you.
thank you Guddi, thank you thank you. तर बघूया फ्रेंड्स आज रात्रीपर्यंत आपली सेव्हन्टी केची फॅमिली पूर्ण होते की नाही युट्यूबवरती. आज नाही झाली तर उद्या होईलच, बट होप सो आजपर्यंत होईल. म्हणजे उद्या संडे, म्हणजे सॅटर्डेचं बोलतोय मी, संडेपर्यंत बघू सेव्हन्टी केची सबस्क्रायबर्स फॅमिली पूर्ण होते की नाही. त्यात गुड्डी बोलते जर वीस दिवसात, आत्तापासून वीस दिवसात हंड्रेड के पूर्ण झाले तर पार्टी बोलते, तर तिच्याकडून ती पार्टी देणार आहे. तर गुड्डीकडून पार्टी असणार आहे.
हे काय चालू आहे, सेव्हन्टी के चे चालू आहे सध्या. बिर्याणी रिटर्न होते.
अजून झाले नाही ते तर असंच घरचं बनतंय. तर जर झालेच तर गुड्डी बोलते पार्टीत गुड्डी आपल्याला पार्टी देणार आहे हंड्रेड झाल्यावरती, है ना गुड्डी?
कानपूर में हडताल. तुम्ही दोघांनी द्यायची. वहिनी तू ऐकलं ना?
हा मी ऐकलं.
हा, पार्टी देणार आहे ना?
मी तुला मराठा किचन मध्ये घेऊन जाईल.
काय बोलली?
मराठा किचन मध्ये घेऊन जाईल.
हा चालेल.
मला पण मन करतंय मराठा किचन मध्ये जाऊन परत एकदा मटन भाकरी खाऊ.
काय आहे तिथे?
हा मस्त हॉटेल आहे यार.
काय आहे तिथे? हा, ते बघितलं ब्लॉग मध्ये.
हम्म तर इन्स्टामार्ट वरून काहीतरी आता जस्ट ऑर्डर केलं पूजाने. तर मग हे जर ऑर्डर करायचं होतं तर पूजा मला काय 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 आणायला लावलं रे? बिर्याणीची गुड्डी भात छानून घेते पाण्यातून, छानूनच ना कुठे
हम्म, हो छान. गाळून गाळून घे.
गाळून.
पाणी गाळून घेते. हे काय झालं कढईचं असं, मग तो पुरा काला हो गया यार. काय झालं त्याच्यामध्ये, काय केलं होतं?
अरे कांदा बिंदा भाजलाय त्याच्यात. तेल टाक, तेल टाकू कुठे याच्यात?
आणि भाजलेला कांदा असा दिसतो. अच्छा इकडे इकडे
हा, हे ह्याच्यात ना वहिनी फक्त, हा त्यातली सगळी वाफ निघली पाहिजे, नाहीतर ते भिजवा.
टाकून हे करायचं ना.
काय झालं, काय बोलते त्या मावशी?
काय?
कसली दोनशे रुपये फी आणि हजार रुपये?
हा चिकनचा मस्त सुगंध येतोय.
नाही नाही, ते आपण पण स्वतः करू शकतो.
या की या.
आता कसलं आहे काय माहिती.
हा हा
का बाहेरूनच येत नाही बोलते कडून.
<laughs>
हा हजार रुपये आहे फी.
हा, थांब, देते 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 देते.
हजार दोनशे रुपये तुम्हाला ते लोक जे करणार त्यांच्याकडे द्यायची काही गरज नाहीये.
दे.
नाही. हा, ते Aadhaar card PAN card link करायचं ना, लिंक करायला किती रुपये लागतात?
मग
हो.
तिला चिकन खायचंय तर मी आळणीला खातीये.
अय्या, मी आळणी सगळं टाकलं. शिट Bhaavya.
चिकनसाठी मग आली आहे बघ इथे. साधं खायचंय.
तर मी काढते आता ते दोन पीस.
हा.
थोडंसं काढ, थोडंसं काढ ह्याच्यातून आणि पाणी टाक त्याच्यावरती नॉर्मल. ठीक आहे.
हा,
अच्छा ठीक आहे, काय बोलली मग?
तेच ते Aadhaar card PAN card link करायचं ना त्याच्यासाठी.
ए, आम्हाला द्या चिकन, आम्हाला चिंबूल द्या, चिंबूल.
ते काय स्वतःच स्वतः पण करू शकतो. त्यात ज्याला करायचं त्याला दोन हजार रुपये देतो,
अरे माझा कर ना मग, कर माझा, मी देतो तुला पैसे.
हजार रुपये देतो.
मग माझा कर, करून दे ना. आता बायको आहे तर काहीतरी कामी आहे.
ए, आम्हाला चिकन द्या.
गुडी ए बघ, मी ना याच्यात जरासं हे टाकलं, त्याच्यात पाणी टाकते जरा, तुला दे दिलं.
हम्म. हा, देते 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 देते.
हम्म.
हम्म. चला चलिए, ये ये बाई.
हजार रुपये फाईन आहे. हा याला जबरदस्ती आहे. पण तिथे बाय डिफॉल्ट करून टाकलं पाहिजे ना स्वतः.
बाळे पण आपल्याला मेहनत करावी लागते.
दे माझं करून टाक एक दोन दिवसात जरा.
पैसा दे दो पैसा.
अरे घे, देतो ना, कुठे पळून चाललोय.
पैसा चाहिए पैसा.
करून दे मला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून दे. एक तर जॉबला नाही माहिती आहे ना, माझ्याकडे पैसे नाही घेत. <laughs> काय मजा येते चिकन खाऊन. खाते उडी.
हम्म, चालेल. हो, हे काय तर ते संपलं की परत ये. हा, चालेल.
बिर्याणी रेडी आहे फ्रेंड्स आणि शेफ आहे गुड्डी.
गुड्डी.
तर गुड्डीला खूप सारा आशीर्वाद, अशीच बिर्याणी बनवत राहा आणि छान छान बिर्याणी बनवत राहते तुझ्या हाताने.
पहिले गाडा लावायचा, गाडा लावते बिर्याणीचा.
हा हा आहे माझ्या डोक्यात प्लॅन आहे काहीतरी, लवकरच एक्झिक्यूट होईल. पण पण आले होते का ताईची, सारखंच बोलतो लवकरच करूया, काय काय करूया, हे करूया, ते करूया, पण तू करत नाही. एक थोडासा वेळ म्हणजे असं ना इकट्ठा करतोय सगळं काय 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 करायचं ते, आणि मग एकदाच सगळं एक्झिक्यूट करायला चालू करेल. तर अरे कालवण पण बनवलंय.
हा,
अरे वा, कालवण कोणी बनवलंय?
मी
अरे वा, पाव पूजाने कालवण बनवलं. पूजाला पण छान छान आशीर्वाद, असंच कालवण बनवत राहा. आणि गुड्डीला गुड्डीला आता आपण इथून जाऊ देणार नाही पहिली बात तर. पॅक आहे गुड्डी, दरवाजा बंद आहे गुड्डीसाठी आणि गुड्डी परत इथून सोडणारच नाही आपण गुड्डीला. गुड्डीचं इथंच मुंबईमध्येच आपण जे काय ते, गुड्डी अगोदर मुंबईलाच होती. हा गुड्डे, म्हणजे शाळेचं शिक्षण वगैरे सगळं सगळं लहानपणापासून गुड्डी इथेच आहे.
हम्म. मला चपाती बनवायला पाहिजे.
बस काही गुड्डी किती वर्ष झाले तुम्हाला पुण्याला जाऊन?
हा हा
पुण्याला जाऊन किती वर्ष झाले? सात आठ वर्ष ना?
दहा बारा दहा बारा झाले.
दहा वर्ष झाले असेल कदाचित ते इथून शिफ्ट झालेत पुण्याला.
सहावीला होतो तेव्हा गेलो.
अगोदर इथेच म्हणजे सगळं काय इथेच झालंय. स्कूल पण गुड्डी बँड्रालाच होती राहायला, शाळेत पण बँड्रालाच.
ते बघ तिथं कांदा खायचं चालू आहे, तिला कांदा उचल, ती भाकर चोरून खातीये.
चिकनचे चिकनचे ना, चिकनचे छोटे छोटे पीस करून तिच्या ताटात
खाऊ दा.
हे एक
हा
ते अशीच
Bhaavyaची एक गोष्ट मला तर लय आवडते फ्रेंड्स, ती जसं आपल्याला खाताना बघते ना खायला चालू करते.
Bhaavya,
आपण काळजी घेतो की तिला सगळंच काय खायला देत नाही, पण जे जे Bhaavya आपल्याला
Bhaavyaचं बघते आहे त्या वाटी. बाबू ती वाटी दे.
जे जे आपल्याला खायला बघते ना Bhaavya, ते सगळं ती पण ट्राय करते.
चिकन आहे, चिकन चिकन चिकन.
हा पूजा,
सगळंच.
तुझ्या हाताने खा.
मटनची जी हड्डी असते ना ती ठोकून खातात, ते मी ती कधी खाल्ली नाही, पण ती Bhavyani खाल्ली.
ताट बघ ताट.
डॅड डॅडीकडे गेले होती चेंबूरला. रस्सा चालू आहे भाकर चोरून आणि ते खायचं ट्राय करते.
ये पोरे,
अरे थांब, आम्हाला पण मला पण येऊ दे.
मी पहिलं बघते खाऊन चांगलं आहे की नाही.
ऑफकोर्स चांगलं आहे, दिसायला तर इतकं भारी आहे. चिकनचं कालवण आज झालेलं. हे बिर्याणी, बिर्याणी दाखव पूजा. ते बिर्याणी रेडी आहे. सॉरी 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 तुझं तुझं खरंच समजत नाही हा. कशी ती मॅक्सी वर एका बाजूने कशी गुडघ्याच्या वर जाते रे लगेच.
आताच मला गुड्डीने आठवण पण केली.
सगळं व्यवस्थित बसलेले असते, ही एक साईडची बरोबर आहे ना, जसे की ढोलकी वाजवायला बसली, एक बाजूने लगेच एक वर- वरतीच जाते. तिला खेळा ठोकून तिथं फिक्स केला पाहिजे त्याला स्टॅपलर मारून. तिला देऊन टाक तिचं वेगळा सेपरेट पूजा प्लेट आणि याच्यामध्ये. तसं तर मी मॅरिड आहे फ्रेंड्स, त्यात मला एक मुलगी आहे, तुम्हाला माहितीच आहे. बट तरी पण अं, समोरच्या घरात आहे ना कोणतरी राहायला आले वाटतं ना, तर पूजा पण बघते आणि मी पण दोन तीन वेळा नोटीस केलंय की तिथं ना अं, आपल्या इथे दोन तीन वेळा मी बघताना बघितलंय.
छान झाले,
नाही
हा
मस्त झाले, छान झाले.
तिखट आहे.
तर पूजा अं, ते थोडंफार मला लुक देतात की तर असं वाटून येतं की यार काहीतरी हाय, थोडंफार तरी असेल ना बघण्यासारखं आपल्यामध्ये.
बघू दे, मला काही प्रॉब्लेम नाही.
तर अं, हा दाढी.
आहे ना दाढी, दाढी
तर तर त्यासोबतच आजचं सॉन्ग ऑफ the day, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद सा टुकड़ा रहता है.
तू पीस खाशील म्हणून तुला पीस दिले मी. मस्त झाले,
बट ते आपण फेस वीस वगैरे दिसत नाही, इथून लय लांब राहतात ते. हा ते पण नाही माहिती.
पोरगीच आहे.
जस्ट मी कालवण टेस्ट केलं फ्रेंड्स भाकरीसोबत, मस्त झालं एकदम. आणि आता टाइम फॉर बिर्याणी. आज बिर्याणी, त्याच्यासोबत थोडंसं चिकन. काय कुठे झोमॅटोमध्ये झोमॅटोमध्ये तूच पाठवतोय का बनवून?
पुढचं बोल, पुढचं. हम्म, छान झाली.
मस्त झालं.
बरं मी चिकन घेऊन आलो, बाहेर जाऊन आलो, त्याच्याबद्दल दोघी पण काहीतरी बोला.
Thank you बाबू, तू नसतं आणलं तर बिर्याणी नसती बनली.
तो चिकन नसता आणलं तर रस्सा पण नसता बनला.
ठीक आहे, मला म्हणजे हे काय बोलायची गरज नाही, आपण घरातलेच आहेत तर मी एवढं तर केलंच पाहिजे. Thank you friends. रात्रीची वेळ, पाणी वगैरे भरून झालंय, संध्याकाळी थोडा आपण टाइमपास वगैरे केला होता. तर कुठे आता बनवते चपात्या, मी आल्यावरती बनवणार आहे भाकर. हा कुठे गॅस चालूच राहू दे, मी पटकन आलो. पूजाला ऍक्च्युली मामींचा फोन आलाय, पूजा मी जाऊन येतो.
हा हा
तर फ्रेंड्स आता वेळ झाली आजच्या ब्लॉगच्या मेन थीमची, ती म्हणजेच Bhaavya काय सिलेक्ट करेल. काय वाटतं पूजा, काय सिलेक्ट करेल?
कशाबद्दल?
गुड्डी,
कशामधून?
अजून मी सांगितलंच नाही आहे. तर आपण Bhaavyaच्या समोर Bhaavyaच्या समोर आपण काही ऑप्शन्स ठेवणार आहे. आपण त्यातून बघणार आहे Bhaavya काय निवडते. Bhaavyaच्या पुढे आपण ठेवणार आहेत पैसे, खेळणे, बुक्स आणि खाणं. या चार गोष्टींमधून Bhaavya काय सिलेक्ट करेल, काय वाटतं?
बुक्स मी ऐकलंच नाही, मी तिच्याकडे बघत होते.
Bhaavya खाणं, Bhaavya खाणं, खाणं,
बाप रे, हा
हे वहिनी काय काय होतं?
बुक्स, खेळणी, पैसे आणि तिचा खाऊ.
पैसे, पैसे,
पैसे. ओके. आणि त्यानंतर एक ॲडिशनल टॉपअप गेम असणार आहे, त्याच्यामध्ये Bhaavya Bhaavya select करणार आहे, पण ते सिलेक्ट काय करणार आहे ते नंतरच आपण डिस्क्लोज करू. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं Bhaavya काय सिलेक्ट करेल? जेवढं तुम्ही Bhaavyaला बघितलंय, ती काय गोष्टींना झपटते कशावरती, तिला काय आवडतं, तर मला तरी वाटतं की पूजा तू काय बोललेली?
खाऊ.
गुड्डी तू पैसे ना?
पैसे.
तुला काय वाटतं?
मला वाटतं खेळणे, खेळण्यांवरती पडेल.
तिघांचं पण चुकेल आणि दुसरंच काहीतरी करेल
पण हे
हा,
ती.
जर कोणाचं बरोबर आलं तर त्याला काय?
त्याला काय नाही, आपण बस ओळखतोय Bhaavyaला काय आवडेल ते. ते बघ, ते खा, आताच खायला लागली. बेटा बेटा थांब बेटा, अरे जा ना बेटा. वॉलेट मधून आपण घेतले जस्ट हंड्रेड रुपीज. शंभर रुपयासोबतच पूजा पण तिच्याकडून देत होती, जे तिच्या मॅक्सीच्या खिशात होते एकशे वीस रुपये. मम्मा पैसे देते. रॅक मधून आपल्याला काहीतरी कामी आलं, नाही तर सगळं पूजाचंच काम आहे याच्यामध्ये. बुक, या बुकची अवस्था बघून मला नाही वाटत आहे Bhaavya याच्याकडे येणार आहे.
घेईल ती.
आता आपल्या ड्रॉवर मध्ये पेन तर नाही बोलते, पण एक रेड, अरे हा आहे ना, हे काय बाबा, रेड पेन भेटला आहे.
अरे पेन नाहीये.
शार्पनर.
पेन
तर या तीन गोष्टी आहेत जे अभ्यासासाठी आहे.
तू खाणं मी पैसे.
ही एक गोष्ट पैसेवाली, खायसाठी या तीन गोष्टी ठेवूया. एक, दोन आणि हे दाखव यार, हे कसं आहे ते.
ते वफल राहू दे, हे चूज कर.
हो पूजा, अरे काय करते तू हे?
अरे ते खाली ठेवते ना.
कसं उतरायचं?
हा ठेव. मला वाटलं काय उचलायला लागली की काय.
कसं उतरायचं? उलटी हो, उलटी हो.
पागल सारखं असं बघतो.
आवरून ठेवायची तुझी सवय आहे, मला माहिती आहे ना. बघ बघ, आत्ताच ठेवते पूजा. गेम बघ यार पूजा, आत्ताच आली की नाही ती पहिलाच येऊन येऊन बुक कडे आली डायरेक्ट.
मग ठेव.
थांब बेटा, बेटा थांब, बेटा थांब, अजून थांब, गेम गेम स्टार्ट व्हायचं बेटा.
अजून काय होतं? अजून
सिरियसली फ्रेंड्स, गेम स्टार्ट व्हायच्या अगोदरच Bhaavya तिथून पळत आली आणि आल्या डायरेक्ट पेनवरती. काय बापरे, हे खेळणं तर मी Bhaavyaला पर्सनली बोलेल, नको जाऊ याच्याकडे. लेटेस्ट वाले खेळणे घे ना यार,
वन.
अरे
काहीतरी छोटं मोठं जे ती खेळते ते.
वहिनी तिच्यासाठी खेळणी म्हणजे ते फुलातनं पळी बिळी आहे ना.
हा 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 ते खेळ.
ते ते हे हे एक तिचं आवडतंय.
हा, चारीच्या चारी गोष्टी आहेत. बघूया Bhaavya, हे बघ, चॉकलेट आहे, पैसे.
अभ्यास अभ्यास करायचा ना आणि हे खेळायचं. आता ह्याच्यातून तुला काय पाहिजे बेटा? आपण तिथे गेलो. अरे तुला मी पाहिजे, मी पाहिजे. चल लुडो दाखवते. लुडो लुडो तुझ्यासाठी नाही बेटा, तो मम्मा आणि डॅडासाठी. वन टू थ्री या Bhaavya या.
टू गो. जा घे पैसे घे, जा, पैसे घे, पैसे घे.
हे असं सांगायचं नाही. अरे सांगितलं की ते तेच करेल.
हे तिला कळतं पैसे.
नाही, हा कळतं तिला पैसे दे तिला. पैसे आणून पण तुलाच दिले. थांब बेटा थांब. One two three.
Two three start, go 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 go.
बेटा काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे बुग्गुतीला? अरे बापरे, काय पाहिजे माझ्या बुग्गुतीला?
अरे बा,
काय पाहिजे? ती पण गेम खेळल्यासारखं. काय पाहिजे सोनू? काय पाहिजे सोनू तुला? तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? काय पाहिजे बाबू तिला? ती सारखी बुक कडेच बघते,
हर्षला खेळवते.
सारखी बुक कडे बघते. तुला काय पाहिजे बेटा? घे घे घे. पूजा नाही, पूजा प्लीज हा, अजिबात चिटिंग नाही झाला. काय पाहिजे तुला बेटा? जे पाहिजे ते घे.
ओ तिघांचा पण राहिलं तिकडे आणि
नाही थांब, फेकलं ते फेकलं.
फेकलं फेकलं.
हे परत यार, हे परत यार. चल, तिने सारखी बुकड. बेटा तुला काय पाहिजे? ते बघ.
काय तिने तिकडून स्टार्ट केलंय. आता तर
नाही पण ते किती पेन घेतला बघ, पेन घेतला.
पण तिने खेळणी चूज केलं हर्ष. काही मला तिने आपल्या तिघांचं पण काही हे नाही केलं.
नाही हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय चूज केलं बघ. अभ्यास
तिने तिथे गेल्यानंतर एवढा वेळ खेळ खेळ खेळली आणि तिने ते खेळणी चूज केली.
नाही. एक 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 फायनल, एक फायनल, एक फायनल. टू थ्री.
तू
थ्री गो.
काय पाहिजे बेटा? ये लवकर. सगळं सफल केलंय. हा ठीक ठीक आहे. तिने चॉकलेट नाही घेतलं. काय पाहिजे बेटा तुला?
लाथ मारून गेली पोरी.
आता जे ही घेणार आहे ते फायनल असणार आहे. हा माझे बुग्गी, काय पाहिजे तुला? बुक पाहिजे जे मला वाटलं नव्हतं ती घेईल करून.
अरे Bhaavya, एकशे वीस रुपये होते, वही पेन सगळं आलं त्याच्यात, सगळं.
आले माझी बेटा, अभ्यास चूज केला रे माझ्या सोन्याने.
बेटा चॉकलेट पण होते तिथे.
Bhaavya
हा अभ्यास करून झाल्यावरती ती घरी पण येणार मम्माकडे.
चॉकलेट घे ना, चॉकलेट घे ना, चॉकलेट.
कॉंग्रॅट्स बेटा, कॉंग्रॅट्स, कॉंग्रॅट्स बेटा.
thanks thanks.
जा परत बुकच घेते रे ती. तेव्हा आणि पेन.
तिने भरवलं नाही ना स्वतःच तिच्या डोक्यात.
तीन नाही पूजा, पूजा तीनदा तिने तेच केलं. मी काय भरवलं तेव्हा?
Bhavya
स्वतःचे पैसे घ्यायला गेली. काय बेटा, काय डायलॉग बोलली?
बाकीचे राहू दे. वीस रुपये माझे माझे मी आपले घेते.
तुला आवरायचंच पडलंय सारखं. नुसतं आवरा आवर.
नाही झोपायचं.
हा खरंच झोपायची घाई लागली तिला. तर आपण बघितलं फ्रेंड्स, Bhaavyaला आपण मल्टिपल चान्स दिले, त्यातून तिने जास्त करून मॅक्झिमम म्हणजे काय सिलेक्ट केलं,
नोटबुक, पेन.
काय सिलेक्ट केलं?
बुक, नोटबुक आणि पेन.
इतक्या हळू बोलशील तर मला लय जोरात ऐकायला येईल.
Pen, notebook, pen.
हा तर
पण ना पण ना तिने पेन घेतलाय, नोटबुक नाही तिने.
मुद्दाम त्याने केलेलं आहे.
हा बुकच बोलला होता.
हा,
ए पण पेन घेतला म्हणजे तेच.
पेन घेतला म्हणजे नोटबुक बरोबर आहे म्हणजे.
हा मग लुडो ए बेटा, ते आम्ही खेळणार आहे, मम्मा आणि डॅडा खेळणार आहे बेटा, तू नको याच्यात पडू, पकडे. तर हे झालं. तर हा झाला पहिला गेम, म्हणजेच Bhaavyaनी ज्यातून सिलेक्ट केलाय Bhaavyaनी पेन आणि बुक. चालेल, कुणी दिलं? अच्छा फक्त एक हाती, फक्त एक हाती, फक्त एक हाती.
आम्ही पागल आहे इथे.
खरंच सगळंच चारलं त्याला.
Bhaavya हे हमेशा करते फ्रेंड्स, काही खात असेल ना मला बनवते एक घास तरी, सुरुवातीचा किंवा मधला.
अरे बेटा, मी मम्मा आहे, मी मम्मा.
आता वेळ येतो दुसरा इम्पॉर्टंट गेमची. तो म्हणजे असा गेम आहे की तो गेम नाही बोलला जाणार, ते जस्ट बघायचंय म्हणजे कुणाकडे जाईल. आणि ते म्हणजे
ऑब्व्हियसली आहे, कोणाकडे जाईल म्हणजे ती तुझ्याकडेच जाणार आहे.
हा हा जस्ट हा जस्ट नाही हा जस्ट एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे. आणि Bhaavyaच्या समोर कोण असणार आहे? एका बाजूला पूजा असणार आहे, एका बाजूला मी असणार आहे. तर आमच्या दोघांमधून Bhaavya काय सिलेक्ट करेल ते आता समजेल.
थांब थांब.
तर हा वाला जो थीम आहे फ्रेंड्स, तो आपला रेकॉर्ड करणार आहे कॅमेरामॅन सुरुची, घरचं नाव असतं ते गुड्डी आहे. हे बेटा अजून गेम स्टार्ट नाही झाला, थांब थांब थांब.
ए मी
अजून एक, अजून एक, अजून
जा अजून एक.
चला चल इथे इथे
एक, जा, जा तुझ्याकडे.
जा तिकडे.
इथे इथे
थांब बघूया आता कुणाकडे जाईल Bhaavya. पण ए थांब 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 थांब.
ए इथे बघ, हे बघ, हे घे, हे घे ludo.
One two three four five. खूप छान ऑप्शन निवडलाय तिने मम्माकडे जायचा.
मोदी.
माझ्यासाठी तर हॅपी मुवमेंट आहे फ्रेंड्स. मनाला सहानुभूती भेटली असेल की हा Bhaavya तिच्याकडे जाते करून. कुणी असं समजू नका की मी मला वाईट वाटते तरी पण मी चांगलं चांगलं बोलतोय, बट चांगला ऑप्शन निवडलाय Bhaavyaने, खूप छान ऑप्शन निवडलाय. शाबास Bhaavya.
हसा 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 हसा.
जा डॅडाकडे जा.
ये बेटा, ये बेटा, ठीक आहे. आताच्या ह्याच्यामध्ये असणार आहे गुड्डी, पूजा आणि मी, आणि हा फायनल असणार आहे Bhaavya कोणाकडे जाते. ओके
ते मेली.
ये बेटा माझ्याकडे. वेगळंच काहीतरी करते तेव्हा, सरपटत सरपटत दुसरीकडेच चालली.
ये चल चल.
आता पुन्हा एकदा स्वतःच गेम खेळायला लागली.
तर आता ती स्वतःच खेळायला लागली. तर वेळ झाला फ्रेंड्स अंथरूण घालायचा आता.
जा तिकडे, जा उभी राहा, जा तिकडे उभी राहा, जा तिकडे उभी राहा.
जसे की आपण दुपारी जेवण वगैरे केलं छान छान बिर्याणी.
वन
थांब ना,
पहिले तू उठ बरं, बघू कोणाकडे येते आमच्या दोघांमधून.
आम्ही
ती काय बोलते माहितीये फ्रेंड्स, वन टू थ्री बोलायचा प्रयत्न करते.
दे मी तुम्ही दोघं राहा, तुम्ही दोघं राहा, तुमच्या दोघांपैकी
हा आता बघू
हा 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 स्टार्ट केलं ना.
कोणाकडे येते बघूया.
कशासाठी आलेलो तू इथे, काहीतरी मागायला आले माझ्याकडे.
अच्छा ते इथून ट्रायपॉड नाही नाही तुझ्याकडे आली. एक एक एका व्यक्तीला किती खुशी झाली बघा एका व्यक्तीला.
जा हे घे. जा आता, जा बरं आता जा.
व्हेरी गुड बेटा, very good very good very good. तर फ्रेंड जसे की दुपारची वेळ होती, त्याच्यानंतर आपण बिर्याणी वगैरे खूप छान छान बनवलेली. हा पूजा बिर्याणी खाल्ल्यावर पूजा काय झालं बिर्याणी खाल्ल्यावर?
हो झोप आली.
आणि एकदम तराट सगळे झोपलो होतो.
चल दे दे
तर
हे घे बा.
दे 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 दे.
Thanks to गुड्डी, गुड्डी छान छान बिर्याणी बनवल्यामुळे त्यामुळे गुड्डीला धन्यवाद. तरी खाऊन आपल्याला खूप सारी झोप लागली. आपण डायरेक्ट साडेसात सात साडेसातला उठलो ना संध्याकाळी,
मी तर उठली होती बाबा साडेसहा. वहिनी उठली साडेसातला.
साडेसात पर्यंत म्हणजे सात हा सात वाजता काहीतरी उठलो. Bhaavya पण झोपून गेली होती लकीली आज, म्हणजे जास्त वेळ.
ओके
तर ती त्याच्यानंतर साडेसातला उठलो, मग कुठं मार्केटमध्ये थोडाफार झालो.
आता तरी
मी थोडा मी जस्ट बाहेर गेलो होतो फ्रेंड्स, एक दीड तासभर मी स्कूटी हो एक दीड तासभर मी स्कूटी घेऊन बाहेर गेलो होतो.
बुवा बोलल्यावर आवाज काढ.
छोटंसं एक काम होतं ते निपटवलं, मार्केटमध्ये फिरलो, रोडवर फिरलो, एकदम शांत डोके घेऊन मी आज राऊंड मारत होतो.
पहिले तिथे फळी लाव, फळी उंदीर बिंदीर यायला.
स्कूटी खूप दिवसानंतर जास्त वेळ चालवली. मन तर करत होतं माझं वाशीला जाऊ ब्रिजवरती वगैरे, पण नको म्हटलं, रिटर्न घरी पण यायचं, येत जायला काय नाही वाटत, रिटर्न यायला लय कंटाळा होतो अशा टायमाला. तर गपचूप आलो घरी, आल्यानंतर जेवण बिवण केलं, पूजा आणि माझं थोडंसं अनबन झाली. फ्रेंड्स गेम कसा वाटला नक्की कमेंट करायला विसरू नका.